नवतरुण गोफण आपण मैदान क्रमांक 4 साठी सज्ज राहा. त्यानंतर मैदान क्रमांक 2 वर यापुढे होणारा सामना असेल अर्थातच दुसऱ्या फेरीमधील पहिला सामना भावी रोहा विरुद्ध दर्याबंदी नागाव बंदर आपल्यासाठी पहिला पुकार मैदान क्रमांक 2 साठी.
पंच प्रत्येक संघाचे दोनच खेळाडू फक्त पंचांसोबत बोलतील, बाकीच्यांनी बाहेर जा, नाही तर अन्यथा सामना थांबवण्यात येईल. कृपया खेळाडू वृत्ती दाखवायची आहे. पंच आहेत आणि प्रत्येक संघातील 1 ते 2च खेळाडू बोलतील, अन्यथा कमिटीला डिसिजन घ्यावं लागेल. चला बाहेर, चला सर्वांनी बाहेर निघा, त्या पोर्शन मध्ये आहेत.
आम्ही एक नम्र विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी बाहेर जा. त्या ठिकाणी मग आमचे स्वयंसेवक पोहोचतील.
चला
आपला अपमान कृपया आम्ही विनंती करतो, सर्वांनी बाहेर जा.
चला सर्वांनी बाहेर जायचं. तिथे मागे मागे बसले त्यांनी पण बाहेर जायचं आहे.
ताबडतोब त्या ठिकाणी लागेल. कृपया प्रत्येकाने चांगलं सहकार्य, खेळ चांगला झालेला आहे. विनंती करतो की आपण
चुकीच्या ह्याच्यामुळे हा वाद होत असेल तर एकाला एक मध्ये बसवू नका, ग्राउंडच्या बाहेर बसवा.
कृपया एक विनंती आहे सर्व नम्रतेची, आपण बघा विनंती आहे करतो आम्ही की कृपया आपण पाठीमागे सेटच्या मागे जाऊन बसा. समोर मैदानात खेळाडूंना अडचण होतोय, त्यांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचतात. असं काही करू नका. सर्वांना चांगलं बघायला मिळेल, पाहायला मिळेल. फक्त 1 ते 2 खेळाडू बातचीत करू शकतात, बाकी कोणी जास्त बोलू नका. विनंती आहे की आपण सर्वांनी स्टेजच्या बाहेर जा. या ठिकाणी खेळाडूंना अडचण होतोय, ते त्यांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचतात. आपलं सर्वांच्या या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आहे. आपण हे लांबून आलात, जरूर या कबड्डीचा आपण लाभ घ्यावा. चांगले चांगले या ठिकाणी संघ आलेले आहेत, गाजलेले नावाजलेले जिल्ह्यामध्ये. आम्हाला गरज भासू देऊ नका, विनंती करतो. आपलं सर्वांच्या या ठिकाणी स्वागत आहे. इतर लोकांना कोणालाही पाण्याची अडचण होईल अशी काही व्यथा करू नका.
स्पर्धेसाठी स्वयंसेवक म्हणून जय भवानी कबड्डी असोसिएशनचे काही व्हॉलेंटियर्स नेमलेले आहेत. त्यांनी या संपूर्ण स्पर्धेची जबाबदारी घ्यायची आहे. त्यांच्यासाठी काही लोकांसाठी टी शर्ट सुद्धा दिलेले आहेत. त्या सर्व जे खेळाडू आहेत, आजी माजी जे आहेत, जे व्हॉलेंटियर आहेत, त्यांना टी शर्ट सुद्धा दिलेले आहेत. त्यांनी सगळी जी पब्लिक आलेली आतमध्ये त्यांना बाहेर काढायची आहे. ग्राउंड क्रमांक 3 वर, ग्राउंड क्रमांक 3 वर सामना चालू करून घ्यायचा आहे. पाणी एक मिनिट, आपले व्हॉलेंटियर असतील जरा ग्राउंड नंबर 3 वरती झारी घेऊन जा पाण्याची. ग्राउंड नंबर 1 वरती हल्ला गोल मारायची नाही. हा घरी
केवळ माझा सह्यकडा हा गौरी शंकर उभ्या जगाचा सन्मान तुझ्या रायगडा मनात तुझ्या रायगडा. खऱ्या अर्थाने या रायगडच्या मातीमध्ये जपला गेलेला खेळ म्हणजे कबड्डी. या रायगडने छत्रपती पुरस्कार विजेते करून दिलेला खेळ म्हणजे कबड्डी. खऱ्या अर्थाने या भारतासाठी अनेक खेळाडू दिलेला खेळ म्हणजे कबड्डी आणि तुमच्या आमच्या तनामनामध्ये भिडलेला खेळ म्हणजे कबड्डी. खऱ्या अर्थाने कबड्डी, कबड्डी आणि कबड्डी. तर कबड्डी म्हणजे आमचा श्वास आहे, अहो कबड्डी म्हणजे आमचा ध्यास आहे आणि कबड्डी म्हणजेच आमच्या जीवनाचा जीवन प्रवास आहे आणि कबड्डी म्हणजेच आमच्या जीवनाचा जीवन प्रवास आहे. चला मैदान क्रमांक 1 साठी आपण त्वरित ताबा घ्या. नवतरुण तळाघर.
इकडे यायचं आहे, वैभव मीने इकडे यायचं, ग्राउंड क्रमांक इथे या स्कोअरसाठी. सर्व बिरवाडीचे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांनी स्कोअरचं काम पाहायचं आहे चारी मैदानावरती. उपस्थित सर्व प्रेक्षकांना विनंती असेल की आपण मधला पॅसेज जरा रिकामा करत आहे आणि हा लाईनमॅनने कोचिंग काढता लगेच.
कुमार कोलटकर.
मधला पॅसेज प्लीज जरा रिकामा करायचा आहे. एकदा व्हॉलेंटियर्सना विनंती असेल, पाचही ग्रुपचे व्हॉलेंटियर्स आहेत, कुंभोशी, यशवंतखार, बिरवाडी आणि कोकबन, आपण सर्वांना जरा विनंती असेल की मधला पॅसेज जे प्रेक्षक आहेत ते प्लीज बाहेर काढा. आणि कोच फक्त आपल्याला गडबड होती थोडीशी पंचांना निर्णय घेण्यासाठी, थोडीशी गडबड होती, मधला पॅसेज जरा रिकामा करा.
ग्राउंड क्रमांक 4 वरचा वाद मिटवा लवकरच. दादा ही पब्लिक बघ ना कुठे आहेत.
मधला पॅसेज जरा रिकामा करा. पाठीमागच्या पब्लिक जर बसलं तर बरं होईल, जे आतमध्ये उभे आहेत ते बसलं तर बरं होईल खाली.
नाही तिकडे बसा सांग दादा.
मधला पॅसेज साईडला बसलेला व्हॉलेंटियर्स जरा मधला पॅसेज रिकामा करून घ्या.
सर्व पाठीराखे आपण जरा पाठीमागे बसून गेलं तर बरं होईल. प्रथमच या वादळी क्रीडा नगरीमध्ये अतिशय भव्य दिव्य अशी कबड्डी स्पर्धे नियोजन आगरी नाट्य सेवा मंडळ रोहा ग्रुप यांच्या वतीने केलेले आहे. एक सुसज्ज आणि सुंदर पक्कड या ठिकाणी पाहतोय आपण. मैदान क्रमांक 2 वर 1 वरती कृष्णा जरा ह्यांना बसा ना इकडे कोपऱ्यात, थोडं बसा ना, बसा जरा, सगळ्यांनी बसले तर बरं होईल, बसण्याची व्यवस्था आहे तिकडं. मैदान क्रमांक 4 या ठिकाणी कमिटीचा निर्णय आहे, पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. मैदान क्रमांक 4 जे पंच निर्णय देतील तोच मान्य करून घ्या. मैदान क्रमांक 4 जे पंच निर्णय देतील तोच मान्य करायचा आहे. चला हा सगळ्यांनी बसून घ्या ना, इकडे साईडला बसा ना. मधला पॅसेज सगळा रिकामा करा, पंचांना जाम अडचण होते निर्णय घेण्यासाठी. बसा, कुठेही बसा, आतमध्ये बसा. या ठिकाणी बसण्यासाठी जी बॉर्डर मारलेली आहे रेड पट्टा, पब्लिकला आतमध्ये मॅटवरती बसल्यात तुम्ही नेटवरती तरी चालेल, पण आतमध्ये बसा, मधल्या पट्ट्यात राहू नका उभे.
चला ग्राउंड नंबर 4 वरती पंचांनी जो निर्णय दिलेला आहे, ज्या संघाला तो निर्णय मान्य नसेल तो संघ बाद केला जाईल. हा कमिटीचा निर्णय आहे. चला
मधला पॅसेज प्लीज जरा रिकामा करा,
चला, ज्यांना मान्य नाही तो संघ बाद केला जाईल. मग माझ्याकडे नाव येऊन द्या. चला, ज्यांना नाही निर्णय मान्य नाहीये तो संघ बाद.
तर बरं होईल, आणि आता बाहेर निघायचं आहे असेल तर.
चला, पंचांनी जो निर्णय दिलेला आहे ज्या संघाला बाद मान्य नसेल, चला पंच सामना सुरू करा, अन्यथा ज्या संघाला निर्णय मान्य नसेल तो संघ बाद केला जाईल.
कोकण व्हॉलेंटियर्स जरा मधला पॅसेज रिकामा करून घ्या. कोकणचे सर्व व्हॉलेंटियर्स,
चला पुढचा सामना बरोबर. चला, ज्यांना निर्णय मान्य नाही तो संघ बाद करा, संघ बाद करण्यात येईल.
अमित कांबळे मधलं नावच रिकामा पॅसेज.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 3 साठी हा दुसरा पुकार असेल. जय हनुमान वाशी विरुद्ध मिडलाईन कर्जत आपण तयारीत राहा. जय हनुमान वाशी विरुद्ध मिडलाईन कर्जत आपण तयारीत राहा.
चला सामना लवकर सुरू करा. चला आता कम्युनिकेशन नाही, आता संभाषण करू नका, एक तर सामना सुरू करा, अन्यथा ज्यांना मान्य नाही. चला आता कम्युनिकेशन नाही, आता चर्चा करू नका. चला तिथे पंच, चला बाजूला, चला खेळायचं, सामना सुरू करा, सामना सुरू करा, नाहीतर मग चला
आपण सर्व या स्पर्धा
चर्चा नको तिथे. चला बाकी बाहेर पडायचं आहे.
भविष्यामध्ये अशाच स्पर्धा ठेवण्याचा निर्धार अग्रदेश सेवा मंडळ या रोहा ग्रुपने ठेवलेला आहे. परंतु असे जर वादविवाद असतील, अशी जर
चला आता पुन्हा चर्चा नाही. पंच आणि रेफरी यांनी चर्चा करून जो निर्णय दिलेला आहे तो प्रत्येक खेळाडूला मान्य करावा लागेल. त्यांच्या मताने तो निर्णय जरी चुकीचा असेल तरी तो मान्य करावा लागेल. चला सामना सुरू करा.
सर्व
चला बाकी चर्चा नको आता.
मैदान क्रमांक 3
चला आता चर्चा नको. रेफरी पंच चला सामना सुरू करा, नाही तर बाद. चला
भगवती मॅच ठेवायचे की नाही, कारण का अशाच मॅच पुढल्या वर्षी कदाचित रोहा ग्रुपमध्ये होतील, कुंभोशी ग्रुपमध्ये होतील किंवा यशवंत खार ग्रुपमध्ये होतील किंवा बिरवाडी ग्रुपमध्ये होतील. त्यामुळे आपला सपोर्ट, आपलं सहकार्य खूप अनमोल आहे. सर्व कबड्डी रसिकांना, कबड्डी खेळाडूंना विनंती असेल की आपण या ठिकाणी खेळवृत्ती दाखवायची आहे. थोडंसं जर काय अडचण असेल तर आपण पंचांचा निर्णय हा अंतिमच मानायचा आहे. अंतिम सामना नाही किंवा अंतिम स्पर्धेचा
चला सामना सुरू करा.
समोर मधल्या पट्ट्यातले जे प्रेक्षक मित्र आहेत त्यांना विनंती असेल की रेड मॅट जो टाकलेला आहे साईडला त्यावरती बसलात तरी चालेल, परंतु बसून मॅच बघा. पाठीमागच्या प्रेक्षकांना थोडीशी अडचण होते या ठिकाणी.
इथे मधल्या पॅसेजमध्ये पण जे उभे आहेत
आला बोला पण नाही आवडा म्हणून त्या आयला कमाल आहे त्याची. कच्चा गेम खेळतोय कसा खेळतोय समजत पण नाही त्याच्या आयला. आवड खेळलाय खेळला.
संघांना, आणि जो संघ मान्य करणार नाही तो संघ बाद केला जाईल. चला
विषय घेतला होता त्याप्रमाणे
बोनस कुठं आहे?
चला मधल्या पॅसेजमध्ये बरेच जण आलात.
हॅलो, सर्वांना विनंती असेल ही आजची स्पर्धा महत्वपूर्ण स्पर्धा तरी मधला पेस कृपया सर्व प्रेक्षक वर्गाने खाली करायचा आहे. या स्पर्धेसाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्वतः संकेत स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्ह्याच्या स्पर्धा आहेत, मित्रांनो विलंब लावू नका. या स्पर्धेमध्ये प्रत्येक संघासाठी सर्वांचा मान सन्मान केला जातो आहे, तरी पंचांचा आदेश पाळून हे मॅच मात्र चालू करायचे आहे. ग्राउंड नंबर 1 वरती आपण पाहतोय महत्वपूर्ण स्पर्धा मैदानात पाहायला मिळते. यावेळी मात्र आपण पाहिलं एक चढाईपटू दाखल झाला आहे. ग्राउंड नंबर 1च्या मैदानामध्ये पाहिलं, हो हो उत्कृष्ट टॅकल सक्सेसफुल रेडर बाद. मित्र पहा, मॅच मध्ये गेम चेंजर होणं तितकंच गरजेचं असतं. आपण पाहिली आजची ही स्पर्धा, ज्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आपण भाग घेतला, भाग घेऊन आपण एक चांगली कामगिरी केली आणि चांगली कामगिरी करत असताना चांगलं आपले खेळाडू युक्ती दाखवली.
धन्यवाद. चला, मैदान क्रमांक 2 वरील सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या. अर्थातच धाबी रोहा विरुद्ध दर्याबाजी नागाबंदर आपल्याला विनंती आहे आपण त्वरित मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. धाबी रोहा विरुद्ध दर्यावर्ती नागाबंदर आपल्याला विनंती असेल आपण त्वरित मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे.
विपक्ष चला फास्ट ग्राउंड नंबर 2चा ताबा घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर 4 पंच मॅच चालू करून घ्यायचा आहे. विलंब लावू नका मित्रांनो, सहकार्य करा. ही स्पर्धा आपल्या हौशी मौशीसाठी, आपल्या खेळाडूंच्या खेळाडूसाठी स्थापन केली गेली आहे. आगरी ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुका आयोजित
मग तो प्रीतम कुमरुसकर गाणं असेल किंवा मग रोजित माये असेल, यावेळेस चढाईसाठी प्रणित रटाटे आपल्याला पाहायला मिळतो. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. जर्सी क्रमांक 2 एक धारदार चढाईचं शस्त्र या रोहा तालुक्यामधून आपल्याला पाहायला मिळतं. 7-1 समीकरण असेल, 7 गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरे एक गडी आणि विजय क्षण तो खेचून आणतो, आवाज घुमतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाईल.
रोजित रोजित.
मित्रांनो सर्वांना
चला.